नमस्कार.
नमस्कार.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही आमचे पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी ते आदिवासी क्षेत्रातील गाव आहे आणि या गावामध्ये पूर्वापार वापरातील एकूण 5 पानंद रस्ते होते मुख्यत्वाने. त्यापैकी आमचे 3 रस्त्यांचे निकाल झालेले आहेत आणि एक रस्ता आमचा ST stand ते मुक्तादेवी माता चौक हा पूर्णत्वाने खुला झालेला आहे. त्यानंतर आम्ही 4 रस्त्यांचे प्रस्ताव सन 2023मध्ये दाखल केले होते. निशाणी 5 नुसार ते प्रकरण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे चालवण्यात आले. त्यापैकी आमचे 3 रस्त्यांचे प्रश्न त्यांनी निकाली ठेवले.
हे रस्त्यांचे प्रश्न केव्हापासून तुम्ही मागणी करत आहात?
आम्ही आमच्या रस्त्यांचे प्रश्न आमचा ग्रामस्थ 10 ते 12 वर्षापासून मागणी करत आहे आणि मी स्वतः 5 वर्षापासून मागणी करत आहे, परंतु याला अद्याप सुद्धा चालना भेटत नाही. आणि हे मोठे शेतशिवार रस्ते, वाड्या वस्त्यांचे रस्ते, आदिवासी पाड्यांचे रस्ते आहेत आणि साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतराचे रस्ते आहेत. यामध्ये मुख्यत्वाने आमचा दसक्रिया घाट आहे, डोमकाडा वस्ती रस्ता आहे, डोबी वस्ती रस्ता आहे आणि कर्जू माता देवी रस्ता आहे. आमच्या या रस्त्यासंदर्भात आम्ही रास्ता रोको केलं. रास्ता रोको करत असताना 3/3/2025 मध्ये आम्ही 7 दिवस आमरण उपोषण केलं आणि त्या दरम्यान 5/3/2025ला आमच्या रस्त्यांचे प्रश्न निकाली काढले आणि तातडीने आदरणीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आमचे 2 ते 3 रस्ते खुले झाले, परंतु ते पूर्णत्वाने खुले झालेले नाही. त्यामुळे आज आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची सर्वांगीण दयनीय अवस्था झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, सणसुदीचे दिवस आहे, त्यामध्ये पावसाळा.
याबाबत निर्णय का होत नाही?
याबाबत निर्णय मुख्यत्वाने तहसीलदार साहेब करू म्हणतात, करत नाहीत. काय दबाव असेल माहीत नाही, का करतात असंही माहीत नाही. परंतु आम्हाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, त्यानंतर ग्रामविकास मंत्री असतील, आदिवासी मंत्री असतील आणि या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. तर प्रांत साहेब गोविंद शिंदे साहेब असतील, कलेक्टर जितेंद्र डुडी साहेब असतील, सातत्याने आदेश करतात आणि रस्ते खुले करण्याबाबत मी स्वतः 5 वर्ष पळत आहे. महसूल मंत्री महोदयांनी 15 वेळा लेखी आदेश केलेत, अनेक वेळा फोन करून सांगितले की तात्काळ रस्ते खुले करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही उपोषण केलं, आम्ही रस्त्याचे सातत्याने प्रश्न शासन दरबारी मांडलेले आहेत आणि शासनाने आमच्या रस्त्यांची दखल घेऊन एक शासन आदेश काढला. 15 जानेवारीला परिपत्रक काढलं, 22 मे 2025ला शासन आदेश जारी केला आणि हा आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या रस्त्याच्या प्रश्नाखातर केला आणि आम्हीच अजून रस्त्यांच्या प्रश्नाखातर तळमळ फिरकतोय. आज आमच्या माता भगिनी रस्त्यात डिलिव्हरी होतात, आमचे रस्ते आज 4-5 फुटाचे सुद्धा खुले नाहीयेत. आमचा दसक्रिया घाट पूर्ण बंद झालेला आहे. आमच्या दसक्रिया मशानभूमीमध्ये आम्हाला करावं लागतात. शिवकालीन मंदिराचं दर्शनाचं मार्ग बंद झालेला आहे. आमच्या डोबी वस्तीवर सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरी आहेत आणि कातकरी समाज, ठाकर समाज, हिंदू महादेव कोळी समाज, शेतकरी समाज आहे, यांच्या शेतीत जाण्या येण्यासाठी मार्ग नाही. असे अनेक प्रश्न भेडसावतात. आमचा डोमकाडा वस्ती आहे, आज 1.5 ते 2 किलोमीटर वस्तीचा मार्ग आहे आणि त्याच्यावरती आम्हाला फक्त 4 फूट रस्ता खुला करून दिला. तुम्ही सांगा, आम्ही शेतकऱ्यांनी आमचा माल न्यायचा आणायचा कसा? आज शेतीत पाऊस भरपूर झाला, शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, वाटोळं झालेलं आहे. आमचा शेतकरी आज आत्महत्येच्या प्रयत्नात आहे आणि अशा प्रयत्नात आम्ही सातत्याने आठवड्याला मंत्री महोदयांक पडतोय, कलेक्टरांक पडतोय, प्रांतांक जातोय, तहसीलदारांक जातोय. आमचे रस्ते तरी खुले करा. आमचे शालेय विद्यार्थी जाऊ येऊ शकत नाही. आज बिबट्याचा प्रादुर्भाव आहे, आमच्याकडे पट्टेरी वाघ आहेत, विषारी सर्प आहेत. असे अनेक भेडसावणारे प्रश्न असताना आमच्यासारखे कार्यकर्ते आज गाव कमिटीचे अध्यक्ष भगवान नामदेव साबळे इथं आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, इतर ज्येष्ठ नागरिक आहेत, धरणग्रस्त आहेत, पुनर्वसितग्रस्त आहेत. अशा आमच्या या पेसा क्षेत्रातील ग्रामस्थांची इतकी दयनीय अवस्था आहे. आम्ही सातत्याने बोलतोय की बाबांनो, शासकीय प्रशासकीय यंत्रणेने आमचे रस्ते खुला करावे, तरी आमचे रस्ते खुले होत नाही.
ग्रामस्थांची काय प्रशासनाला विनंती आहे?
आमची हीच विनंती आहे की आमची ग्रामपंचायत सदर रस्ते खुले करण्यात आम्ही धजत नाही. अंशतः मदत केली. मुख्य रस्ता श्री छत्रपती शिवाजी महाराज वेस ते माता मुक्तादेवी कर्जुदेवीच्या रस्त्याला त्यांनी प्रयत्न केले, दसक्रिया घाटाला प्रयत्न केले, परंतु इतर रस्त्याला ते पुढे येऊ शकत नाही, अग्रसर नाहीत. ते सामनेवाल्यांना उलट सहकार्य करतात. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं, आम्हाला कुठल्या पक्षाने राजकारणाशी घेणं देणं नाही. आम्हाला आमच्या गावचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि आमची वाडी वस्ती आहे, आज 4-5 हजार लोकवस्तीचं आमचं गाव आहे आणि जर आमचं गाव 70% शेतशिवारात वसलेलं आहे तर आमच्या त्या गोरगरीब जनतेने जगायचं कसं, जगायचं की मरायचं हा प्रश्न आम्ही महसूल मंत्र्यांना सांगितलेला आहे, कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे, प्रांत साहेबांना सांगितले, तहसीलदारांना सांगितले की साहेब, आमचे रस्त्याचे प्रश्न तातडीनं मार्गी लावा, खुले करा. निकाल लागून 7 महिने झाले, 7 महिने तुमच्या दारी आठवड्याला येतोय, परंतु तुम्ही आज करू उद्या करू, आज करू उद्या करू म्हणताय. आमच्या पुढं आत्मदहनाशिवाय पर्याय नाही साहेब. आता आमची मिटिंग झाली, प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, त्यामध्ये प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितलं की थांबा, मी एक आठवड्याभर तुम्हाला सर्व रस्ते खुले करून देतो. आम्ही विनंती केली, साहेब एक आठवडाभर नाही, अजून एक महिना देतो तुम्हाला, पण आमचे चारही रस्ते तात्काळ खुले करा. आणि त्यांनी ती अंशतः मान्य केली आहे. आम्ही प्रयत्न करतो, प्रयत्न नको, आम्हाला पूर्णत्वाने खुले करून द्या, अन्यथा आम्ही एक महिन्यानी आमचा सगळा शेतकरी, आदिवासी पेसा क्षेत्रातील सर्व ग्रामस्थ येऊन तहसीलदार साहेबांच्या कार्यालयापुढं आत्मदहन करणार आणि ही आम्ही ठाम भूमिकेत आहोत. कारण का की आमच्या रस्ते आहेत, पूर्वापार वापरातले रस्ते आहेत, नोंदीचे रस्ते आहेत. आज शासनाने निकाल दिले, शासनाचे आदेश आहे, परिपत्रक आहे, GR आहेत, हे कशासाठी आहे?
हे कशासाठी? ही आमची भूमिका आहे. आणि आमच्या परिपत्रकावर, आमच्या मागणीवर अख्ख्या महाराष्ट्राचं कल्याण होते. अख्ख्या महाराष्ट्रातले रस्ते खुले होतात, आमचेच नाही. त्याचा उपयोग काय आम्हाला? ही आमची कळकळीची विनंती.
लोकप्रतिनिधींना काय सांगाल तुम्ही?
लोकप्रतिनिधींनी हे आमच्या पाठीशी आहेत. आमचं सर्वस्व आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब सातत्याने प्रयत्नशील आहेत की रस्ते खुले झाले पाहिजे. इतर प्रयत्नशील आहेत. आदरणीय शिवाजीदादा आढळराव प्रयत्नशील आहेत, ते प्रयत्न करतायत. तहसीलदार प्रांत यांना फोन करतायत, कलेक्टरला फोन करतायत. आदरणीय वळसे पाटील साहेब सातत्याने पाठपुरावा करतायत. लोकप्रतिनिधी आमच्या पाठीशी आहेत, परंतु प्रशासन ऍक्शन घेण्याच्या मूडमध्ये दिसत नाही. फक्त घाबरते, काय आमच्या गुन्हे होतील, काय होतील. अहो, शासनाचे एवढे आदेश आहेत ना, नियम आहेत, GR आहेत, अध्यादेश आहेत, परिपत्रक आहेत, याच्या अनुषंगाने तुम्ही खुले करा साहेब. आमची हीच विनंती राहील. आणि आम्हाला तात्काळ रस्ते खुले करून द्या. आमच्या याच्यात काही स्वार्थ नाही, वैयक्तिक काही हेतू नाही आणि राजकीय स्वरूप तर मुळीच नाही. तरी आमची शासनाला विनंती, आमच्या माता भगिनी कामधंदे सोडून आज तहसील कार्यालयात सातत्याने येतात, भेटीगाठी घेतात, आशेचा किरण पाहतात की आज रस्ता खुला होईल, उद्या रस्ता खुला होईल. आम्ही जगायचं कसं, आम्ही काय करायचं, हा आमचा मोठा प्रश्न आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की आमचे रस्ते तात्काळ खुले करा. खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले, आमच्यातल्या आया बहिणी अक्षरशः मेटाकुटीला आल्यात, आत्मदहनाच्या प्रयत्नात आहेत. आम्ही थांबलोय. प्रांत साहेबांचं मदत आहे. आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब सातत्याने आम्हाला सांगतायत, थांबा, होईन रस्ते खुले, होईन रस्ते खुले. आज 10 वर्ष झाले, माझ्यासारखा 5 वर्ष प्रयत्न करतोय. मेहरबानी करून विनंती आहे, शासनाने जे परिपत्रक काढलेत, अभियान राबवते, अध्यादेश काढलेत, निकाल दिलेत, यानुसार आमचे रस्ते खुले करून द्या, एवढीच विनंती राहील. धन्यवाद.